नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ekagraa Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला माहीतच असेल की गट क पूर्व परीक्षेची नोटिफिकेशन येऊन गेलेली आहे. लास्ट अंतिम दिनांक आहे जे फॉर्म भरायचा ते पण झालेली आहे. आता स्टुडंट समोर सर्वात मोठा प्रश्न आहे की प्रिपेअर काय करायचं, कारण ऑलमोस्ट आपल्याकडे दोन अडीच महिने आहेत आणि चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बघू शकता गट क पूर्व परीक्षाची डेट म्हणजे अंतिम आहे, ते त्या प- दिवसाला आपल्याला परीक्षा होणार आहे. त्यासाठी मागचे जर कट ऑफचा अनालिसिस बघितला, दोन हजार बावीसचा असेल, तेवीसचा असेल, लेटेस्ट दोन हजार चोवीसचा असेल, त्यात पण आपण बघू शकता अठ्ठेचाळीस पॉईंट पंचवीस असा कट ऑफ लागलेला आहे. आणि मग ह्या सगळ्या कट ऑफच्या अनुषंगाने बघू शकता की एक फायनल एंड रिव्हिजन महत्वाची असते. म्हणून Ekagraa Academy तुमच्यासाठी एक महाराष्ट्र कंबाईन गट क म्हणजे ग्रुप सी प्रिलिमसाठी एक Crash Course launch करत आहे, जे बॅच सुरू होणार आहे तीन नोव्हेंबर पासून सुरू होणार आहे, जे पन्नास दिवसाचा कालावधी असणार आहे आणि टार्गेट आहे की सिक्स्टी प्लस मार्क्स. आता तुम्हाला वाटेल की सिक्स्टी प्लस मार्क्स आणि एक पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या कोर्समध्ये कसं होणार, मग ते पूर्ण आपण डिटेलमध्ये बघू. बॅचेस बघू शकता, सकाळी संध्याकाळी दोन्ही उपलब्ध आहेत. आपण डायरेक्टली बघू शकता की कॉन्टॅक्ट करू शकता या ह्याच्यावर आणि भरपूर डिटेल्स विचारू शकता. तर बॅचचे वैशिष्ट्य काय आहे की संपूर्ण अभ्यासक्रम कव्हरेज करण्यात येईल, फ्री मॉक टेस्ट देण्यात येईल. आपलं ऑलरेडी मॉक टेस्ट पण ऑलरेडी ॲपवर आहे, ते पण तुम्ही अं, पहिले दोन मॉक टेस्ट फ्री आहेत, ते जाऊन पण सॉल्व्ह करू शकता. वैयक्तिक मार्गदर्शन आणि अभ्यास नियोजन असेल, पर्सनल मेंटरशिप आपल्याला भेटणार आहे की नेमका अभ्यास करायचा काय, जे झिरोपासून सुरू करतायत या तर ज्यांचा ऑलरेडी थोडाफार अभ्यास झालेला आहे त्यांना कसं म्हणजे पुढे जाता येईल आणि प्रिलिम्स क्रॅक करता येईल, हे सगळं आपल्याला टेक्निक्स सांगण्यात येणार आहे. पी वाय क्यू आणि चालू घडामोडी सिरीज आहे जी यूट्यूबवर फ्री अवेलेबल आहे. Marathi study notes plus batch flexibility, म्हणजे जे स्टडी स्टडी नोट्स आहेत. आता आपल्याला कसं आहे की एक कुठला तरी विषय असेल, आता समजा इतिहास घ्या, आता इतिहासाला पाचशे पानाचं पुस्तक तुम्ही कुठं वाचणार दोन महिन्यात? मग आमचे जे स्टडी नोट्स आहेत ते फक्त पन्नास साठ पानामध्ये आहेत आणि जे लगेच बघू शकता दहा दिवसात तुम्ही एक एक विषय कव्हर करू शकता. असंच हा जे बॅचचा कालावधी असणार आहे बघू शकता की पन्नास दिवस, पन्नास दिवस आणि साठ प्लस मार्काचा टार्गेट असणार आहे. थोडा अजून फक्त डिटेलमध्ये आपण बघूया की जे संपूर्ण अभ्यासक्रम आहे म्हणजे M P S C combined group B म्हणजे ग्रुप सी आणि ग्रुप बीचा बघू शकता सिलेबस तर सेमच आहे. आणि मग ते सर्व आपण बघू शकता जे विषय आहेत इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, बुद्धिमापन चाचणी आणि इत्यादी इकॉनॉमिक्स आणि सर्व जे असतील ते सर्व होणार आहे. स्टॅटिक डेटा असणार आहे तो पण कव्हर होणार आहे. पीवाय क्यू सिरीज पण आपण बघू शकता चालवलेली आहे. फ्री मॉक टेस्ट सिरीज आहे. फ्री मॉक टेस्टमध्ये बघू शकता टोटल दहा टेस्ट आपल्या ॲपवर आहे. जी ही बॅच घेईल त्यांना डायरेक्टली हे ॲक्सेस देण्यात येईल, फ्रीमध्ये देण्यात येईल मॉक टेस्ट. त्याच्यानंतर पर्सनल मेंटरशिप, प्रत्येक विद्यार्थ्याला वैयक्तिक मार्गदर्शन, तुमच्या शंका, अभ्यास योजना आणि प्रगतीवर थेट फॉलोअप. आता कसं असतं, आता समजा तुम्ही ॲडमिशन घेतलं तर नेमकं करायचं काय, मग आम्ही डेली टार्गेट दिले जाणार, तुम्हाला वीकली टार्गेट्स दिले जातील, मग डेली टार्गेट्स दिले जातील आणि त्यांचा फॉलोअप घेण्यात येईल. म्हणजे तुमच्याकडून अभ्यास करवला जाईल आणि आम्हीच टार्गेट सेट करून देईल आणि तो अभ्यास टार्गेट असा असेल की तुम्हाला इनडायरेक्टली प्रिलिम्स पास होण्यासाठी कामाला येईल.
त्यानंतर पर्सनल स्टडी प्लॅनिंग, तेच बोलला, पंचेचाळीस दिवस जे आहे, पंचेचाळीस पन्नास दिवस, कारण काही काही लोक गट ब ची पण गट क ब ब ची पण पूर्व परीक्षा देणार आहे एकवीस डिसेंबरची आणि गट क ची बघू शकता चार जानेवारी आहे. मग आपल्याला त्याच्या पहिले आपल्याला बघू शकता संपूर्ण संपवायचं आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरची जी सिरीज आहे ती यूट्यूबवर चालू आहे. त्याच्यामध्ये पण यूट्यूबवर आपण बघू शकता व्हिडिओ टाकतोय. लेक्चर्समध्ये पण बघू शकता एकदम प्रॉपरली बघू शकता अनालिसिस करून भेटणार की नंतर. आणि एक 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 स्पेशल सेशन असणार आहे की पेपर प्रेडिक्शन, म्हणजे नेमका पेपर येऊ कसा शकतो, त्याच्यावर पण एक स्पेशल सेशन असणार आहे. करंट अफेअर्स सिरीजची पण बघू शकता यूट्यूबवर चालू घडामोडी उपलब्ध आहेत. थिअरी असेल प्लस एम सी क्यू पॅटर्नमध्ये आपली करंट अफेअर्स सिरीज जाते. स्टडी नोट्स मराठीमध्ये सर्व विषयांचे सोप्या आणि समजण्यासारखे भाषेत मराठी नोट्स आहेत. कुठलेही विषयाचे नोट्स घ्या, शंभर पानाच्या आत लिहायचे. म्हणजे जर पाच विषय आहेत तर पाचशे पान, पाचशे पान जर तुम्ही समजला की पाच विषयाचे पाचशे पानात नोट्स बनत आहेत मेन मेन विषयाचे. आणि P Y Q series available आहे यूट्यूबवर, तसंच करंट अफेअर सिरीज पण अवेलेबल आहे यूट्यूबवर. तसेच मग मॅथ्स अँड रिझनिंगचा प्रॅक्टिस आपल्याला सेशन होणार आहेत. म्हणजे बघू शकता की पन्नास दिवसात पाचशे पानं, म्हणजे दिवसाला फक्त दहा पानं करायचे आहेत आणि पन्नास दिवस आणि मग एक्स्ट्रा राहिलेले जे पाच सहा दिवस आहेत त्यात तुम्हाला तेच रिव्हिजन करता येईल. म्हणून बघू शकता एकदम बॅचची प्लॅनिंग एकदम प्रॉपर केलेली आहे. मॉर्निंग आणि इव्हिनिंग बॅच ऑप्शन आहे. जर तुम्हाला मॉर्निंगची बॅच करायची असेल ती पण करू शकता, इव्हिनिंगची बॅच करायची असेल ती पण करू शकता. कॉन्टॅक्ट करू शकता सर्व आपल्या नंबरवर. येस, फक्त बघू शकता पन्नास दिवसाची प्रभावी तयारी होणार आहे. परीक्षेपूर्वीची शेवटची संधी, योग्य मार्गदर्शन, नियोजन आणि सरावासह सिक्स्टी प्लस गुणांचं पक्ष लक्ष टार्गेट असणार आहे आपला सिक्स्टी प्लस. आणि हे जे फॉलो करतील सर्व, म्हणजे चार गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. सर्वात पहिले P Y Q series, current affair series, mock test आणि Crash Course. आता Crash Course असा की जे झिरोपासून पण सुरू करतायत त्यांच्यासाठी पण आहे आणि ज्यांचा थोडाफार रिव्हिजन झाला आहे त्यांच्यासाठी पण बघू शकता एक्स्ट्रा रिव्हिजन आणि कन्फर्म. म्हणजे चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बारा वाजता तुम्ही पेपर असा O M R sheet submit करणार. त्याच दिवशी तुमच्या माइंडमध्ये म्हणजे तिथंच क्लिक केलं पाहिजे की आपल्याला पाच जानेवारीला मोरा वाळंबे मराठी ग्रामरचं पुस्तक उचलायचं आहे. येस, आणि बॅच बघू शकता तीन नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे, सकाळी संध्याकाळ. आणि पूर्ण कालावधी आहे जो प-, पंचेचाळीस नाही पंचेचाळीस नाही पन्नास दिवसाचा कालावधी आहे. आणि आपल्याला लक्षात ठेवायचं की लवकरात लवकर नाव नोंदणी करा, कारण, अ, लिमिटेड बॅच चालवणार आहे. पूर्ण आम्ही काय जास्त हे घेणार नाही, लिमिटेड लोकांनाच घेऊन त्यांच्यावर फोकस करणार आहे की प्रत्येक स्टुडंट लोकांची प्रिलिम्स कशी क्रॅक होईल त्याच्यावरच जास्त फोकस असणार आहे. येस, म्हणून लवकरात लवकर, अ, आपल्याला बघू शकता की लवकरात लवकर नोंद करा बॅचमध्ये आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.